नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष उत्तमराव कडलग यांच्या हस्ते ध्वजाचे ध्वजारोहण. दिनांक 15/8/2024 रोजी भारतनगर नाशिक स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक संघाचे संस्थापक अध्यक्ष उत्तमराव कडलग यांच्या हस्ते ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आलं. प्रमुख पाहुणे म्हणून जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यशवंत शिरसाट व बहुसंख्येने संघाचे आजीवन सभासद व संचालक मंडळ उपस्थित होते. प्रमुख पाहुणे राजेंद्र आहेर यांचा सत्कार संघाचे अध्यक्ष उत्तमराव कडलग यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं व यशवंत शिरसाट साहेबांचा तपकिरे एकनाथ सरांनी सन्मान केला. उत्तमराव कडलग यांना 15 ऑगस्ट रोजी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीनं सन्मानपत्र व फेटा बांधून सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक संघाचे सभासद अंडगळे सरांनी पोवाडा गाऊन आपले मनोगत व्यक्त केलं व अनेक माहिती दिली. भोरमामा यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. दादा पठाडे सरांनी महत्त्वाची माहिती देऊन आपले मनोगत व्यक्त केले. याळी सर, तपकिरे सर आदींनी भाषणे केली. लोकज्योती संघाचे अध्यक्ष रंजनाबाई शहा, उहाळे सर, येवले सर यांचा सत्कार करण्यात आला. नारायणी हॉस्पिटलचे डॉक्टर साकला यांचे श्वसन विकारावर व्याख्यान देण्यात आले. डॉक्टरांनी विचारलेल्या शंकांचे निरसन केलं. डॉक्टर यांचा सत्कार मोगल सर यांच्या हस्ते करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं नवीन आजीवन सभासद यांना छत्री व ओळखपत्राचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात उपस्थित संचालक मंडळ मनोहर मोगल, सहसचिव सुरेश गांगुर्डे, मार्गदर्शन श्री योगेश कासार, कार्याध्यक्ष रामनाथ मोरे, खजिनदार बापू आहिरे, रामराव पगार, कारभारी देवरे, भाईदास पाटील, रानोजी शिंदे, किसन धारबळे, शंकरराव मते, सल्लागार एकनाथ तपकिरे, संचालक सभासद उपस्थित होते. सूत्रसंचालन विष्णू लोकरे सर यांनी केलं.
भारत माता की जय. या पुढं दूर या. वर या.
वरती धरा, वरती धरा.
हळूच बरं का?
दोरी जास्त वरती धरा. हो, उडू नका ना. तो हात लावा. अजून वर हात करा, म्हणजे वरता येईल आता बस.
राष्ट्रीय ध्वज के लिए सलामी देंगे, सलामी दो.
बडा बडा, बस बस.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना.
गंगा उछल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की जय.
तुम्ही दोन्ही सोडले सलामी द्यायची ना.
पूर्ण झाले. वाढदिवस. वाढदिवस आहे. पूर्ण झाले. आज आता त्यांचं झेंडावंदन झालेलं आहे माझ्या हस्ते. आता सर्वांनी ऑफिसमध्ये बसायचं आहे. आपल्याला पुढील कार्यक्रम डॉक्टर स्वप्नील साखला हे श्वसन विकार या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहे आणि त्यानंतर आपल्याला जे नवीन आजीवन सभासद झाले त्यांना छत्री वाटपाचा कार्यक्रम करायचा आहे. तरी सर्वांनी ऑफिसमध्ये स्थानपन्न व्हायचं आहे.
चला. या ठिकाणी भारतनगर ज्येष्ठ नागरिक संघ या कार्यालयामध्ये आज स्वतः 15 ऑगस्ट एक आज स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण या ठिकाणी सर्व आज जमलेलो आहोत. सर्व सभासद, संचालक, बंधू आणि भगिनींनो, आपल्या भारतनगर ज्येष्ठ नागरिक संघाच्या या स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून ध्वजारोहणाचं काम आपल्या भारतनगर ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष उत्तमराव कडलग यांच्या हस्ते ध्वजाचं ध्वजा आपल्या भारताचा 78वा स्वातंत्र्य
हा हा खरा नव्या जुन्याचा संगम आहे साहेब आणि आपण खरे संस्कृतीचे रक्षक आहोत सर. संस्कृती तुम्ही एकटे ज्येष्ठ नाही इथं फक्त.
आमचं 55 भिडलं बरं का आता.
ज्येष्ठांची काळजी घेणारे.
त्यामुळे ज्येष्ठांतर्फे पहिल्यांदा त्यांना वंदन करतो. तुम्ही मला कमी जास्त हा हा खरा नव्या जुन्याचा संगम आहे साहेब आणि आपण खरे संस्कृतीचे रक्षक आहोत सर. संस्कृती.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.